आज आपण तयार करणार आहोत रवा बेसनचा चुरमा लाडू, जो बनवायला अतिशय सोपा आहे. ना तळायचं टेन्शन, ना साखरेचा पाक करायचं टेन्शन आणि नाही बिघडण्याचं टेन्शन. कसेही केले तरी लाडू परफेक्टच बनणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी सर्व जे प्रमाण घेतलेलं आहे ते ह्या कपने मोजून घेतलेलं आहे, ग्रॅमने सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी 1.5 कप रवा घेतलेला आहे. हा जाड रवा आहे जो आपण उपम्याकरता वापरतो. तर हा वजनाने 250 ग्रॅम रवा आहे, म्हणजेच पाव किलो रवा आहे. 1.5 कप इथे तेवढंच बेसन घेतलेलं आहे, मात्र बेसन हलकं असतं त्यामुळे वजनाने हे 150 ग्रॅम आहे. आता ह्याचं संपूर्ण वजन जे आहे ते 400 ग्रॅम आहे आणि कपने मोजलं तर 3 कप आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे. गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ असेल तर त्याची चव चांगली येते. त्यानंतर इथे आपण अर्धा कप तूप घेतलेलं आहे, विरघळलेलं तूप नाही आहे आणि वजनाने म्हटलं तर 100 ग्रॅम हे तूप आहे. आता हेच तूप आपल्याला संपूर्ण रेसिपीकरता वापरायचं आहे. तर इथे मी 2 चमचे हे तूप मोहन म्हणून घातलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं. सर्व मिश्रणाला तूप व्यवस्थित लागलं पाहिजे आणि त्याची एक मुठ्ठी तयार झाली पाहिजे. तर इथे मुठ्ठी तयार होत नाहीये, त्यामुळे मी पुन्हा 1 चमचा तूप ह्यामध्ये घालणार आहे. आता पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, अगदी चोळून चोळून ह्याला मिक्स करून घ्यायचं. आता बघा ह्याची मुठ्ठी व्यवस्थित तयार होईल. आता मोहन आपलं परफेक्ट आहे. इथे मी 1 कप दूध घेतलेलं आहे. आता हे दूध जे आहे ते कोमटपेक्षा हलकंसं गरम आहे, असं दूध आपल्याला इथे वापरायचं आहे. आता थोडं थोडं हे दूध घालून हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. दूध आपल्याला हलकंसं गरम का वापरायचं आहे, तर हा रवा जो आपण घेतलेला आहे तो जाड रवा आहे, तो जरा लवकर फुलतो आपण हे गरम दूध वापरल्यामुळे, म्हणून हलकंसं गरम दूध इथे आपल्याला वापरायचं आहे. आता इथे मी हे पीठ व्यवस्थित असं मळून घेते. आता पीठ मळताना दूध मात्र थोडं थोडं करूनच घाला, म्हणजे काय होतं रवा जो आहे तो दूध जास्त शोषून घेतो, त्यामुळे दूध थोडं थोडं करून घाला, म्हणजे दुधाचा व्यवस्थित अंदाज येईल. आणि ह्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त सैल नाही असं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी थोडंसं सैलच हे पीठ तयार केलेलं आहे, कारण रवा जो आहे तो दूध शोषून घेतो, त्यामुळे हलकंसं सैल हे पीठ तयार करून घ्यायचं. या पद्धतीने मी तयार करून घेतलेलं आहे. नंतर मी तुम्हाला दाखवेल की मी किती दूध वापरलेलं आहे. थोडंसं तूप ह्याच्यावर लावलेलं आहे मी आणि आता हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता ह्याचा एक चांगला गोळा तयार करून घ्यायचा आणि ह्याला आपल्याला 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे चांगला रवा फुलून येईल. तर इथे बघा 2 चमचे दूध जे आहे ते शिल्लक राहिलेलं आहे.
आता जोपर्यंत आपलं पीठ फुलतंय तोपर्यंत आपण दुसरी कामं करून घेऊया. तर इथे मी पाव कप खोबरं घेतलेलं आहे सुकं. आता ह्याला चांगलं आपण भाजून घ्यायचं आहे. बघा ह्याचा रंग बदलेपर्यंत व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. व्यवस्थित भाजल्यामुळे काय होतं, खोबरं आपलं खराब होत नाही. यानंतर अर्धा चमचा मी तूप घातलेलं आहे पॅनमध्ये आणि काजू, बदाम, पिस्ता ह्याचे काप यामध्ये घातलेले आहेत. आता हे ऐच्छिक आहे, तुम्हाला किती ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स वापरायचे आहेत ते तुमच्यावर अवलंबून आहे. 1 चमचा खसखस देखील मी ह्यामध्ये घातलेली आहे आणि हे सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. यानंतर एका प्लेटमध्ये आपण हे काढून ठेवूया आणि खोबरं जे आहे ते चांगलं चुरून घ्यायचं आहे. आता 20 मिनिटांनंतर हे पीठ बघा एकदम व्यवस्थित मऊसूत तयार झालेलं आहे. आता याचे 4 भाग आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी हे 4 भाग केलेले आहेत. आता एक गोळा ह्याचा आपण तयार करून घेऊया आणि बाकीचे गोळे जे आहेत ते आपण झाकून ठेवायचे आहेत. तर इथे बघा हा गोळा मी तयार करून घेतला. आता ह्याचा आपल्याला एक पराठा तयार करायचा आहे. तर पराठा तयार करताना खूप जाड करू नका, खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, असा हा पराठा आपल्याला तयार करायचा आहे. खूप जाड तयार केला तो आतमध्ये थोडासा कच्चा राहील, त्यामुळे थोडंसं पातळ करून घ्यायचं. बघा या पद्धतीचा मी हा पराठा तयार करून घेतलेला आहे. बेसन असल्यामुळे हे पीठ जे आहे ते थोडंसं चिकट आपल्याला हाताला लागतं.
फोर्कच्या साहाय्याने आपण ह्याला मस्त असे टोचे मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून
की हा पराठा जो आहे तो व्यवस्थित सर्व ठिकाणी भाजला जाईल. तर अशा पद्धतीने मी हा दुसरा पराठा पण तयार करून घेतलेला आहे. आता मी इथे लोखंडी तवा घेतलेला आहे, त्यावर तूप घातलेला आहे आणि याला आपण शेकून घेणार आहोत. आता हे असे टोचे मारल्यामुळे काय होतं, सर्व ठिकाणी तूप व्यवस्थित लागणार आणि आपला हा जो पराठा आहे तो व्यवस्थित शेकला जाणार आहे. अगदी मध्यम आचेवर ह्याला आपल्याला प्रेस करत करत चांगलं क्रिस्पी तयार करून घ्यायचं आहे. मात्र ह्याला काळा डाग होता कामा नये, थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघा सतत दाबत दाबत मी हे दोन्ही साईडने चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता यावर थोडंसं तूप लावून घेते आणि तूप लावून पण थोडंसं पुन्हा मी भाजून घेणार आहे. तर इथे बघा हा पराठा जो आहे तो मी मस्त असा शेकून घेतलेला आहे दोन्ही साईडने. आता हा पराठा आपण प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. याच पद्धतीने आपण बाकीचे सर्व पराठे तयार करून घेणार आहोत. इथे मी चारही पराठे तयार करून घेतलेले आहेत. आता एका चाळणीमध्ये ठेवून ह्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पराठे बघा मस्त असे खुसखुशीत तयार झालेले आहेत. असे खुसखुशीत पराठे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर ह्या पराठ्यांना आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, त्याचे तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. बघा किती खुसखुशीत हा पराठा तयार झालेला आहे. असा खुसखुशीत पराठा तयार होणं फार गरजेचं आहे, म्हणजे हा व्यवस्थित आपण भाजला गेलेला आहे. सर्वच पराठे मी व्यवस्थितच असे भाजून घेतलेले आहेत, म्हणजे पुन्हा आपल्याला चुरमा जो होईल तो भाजण्याची गरज पडणार नाही. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याचा आपण चुरमा तयार करून घेणार आहोत. इथे मी 8 ते 10 वेलची घेतलेली आहेत, त्याला सोलून घेतलेलं आहे. थोडीशी वेलची मी ह्यामध्ये घातलेली आहे आणि हे आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर इथे बघा हा चुरमा मी तयार करून घेतलेला आहे, एकदम बारीक केलेला आहे, त्यामुळे आपल्याला हे चाळण्याची गरज नाहीये, असाच तुम्ही वापरू शकता. मस्त असा हा चुरमा तयार झालेला आहे आणि याचा सुगंधही खूप छान येतोय. याच पद्धतीने मी बाकीचा सर्व चुरमा तयार करून घेतलेला आहे. आता इथे मी थोडंसं जायफळ किसून घालते आहे, साधारण 2 चिमूटभर इतकं हे जायफळ मी ह्यामध्ये घातलेलं आहे आणि हे सुद्धा आपण आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया व्यवस्थित. यानंतर ह्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर इथे बघा 2 चमचे तूप मी ह्यामध्ये पॅनमध्ये घालते आहे. बाकीचं तूप जे आहे ते शिल्लक ठेवूया, गरज वाटल्यास आपण वापरणार आहोत. इथे आता गूळ घेतलेला आहे, हा गूळ आहे तो 1 कप गूळ मी इथे घेतलेला आहे आणि हा दुसरा गूळ जो आहे तो अर्धा कप गूळ घेतलेला आहे. आता मी 2 प्रकारचे गूळ का घेतले हे सांगते. तुम्ही कुठलाही एक प्रकारचा गूळ इथे वापरू शकता, मात्र गूळ जो आहे तो चिक्कीचा गूळ असता कामा नये. आता इथे एकूण 1.5 कप हा गूळ आहे आणि वजनी म्हणाल तर 300 ग्रॅम हा गूळ आहे. आता याला आपण विरघळवून घेऊया.
जो पिवळ्या रंगाचा गूळ आहे तो मी इथे कलरसाठी वापरलेला आहे. खूप काळपट लाडू दिसू नयेत म्हणून मी तो वापरलेला आहे, बाकी काहीच कारण नाही आहे. तुम्ही कुठलाही एक गूळ वापरू शकता, मात्र तो चिक्कीचा गूळ नसावा इतकं लक्षात ठेवायचं आहे. आता मंद आचेवर ह्याला मी व्यवस्थित विरघळवून घेतलेला आहे, गॅस बंद केलेला आहे. ह्याच्यामध्ये अजून गुळाच्या गुठळ्या आहेत, पण गरम ह्याच्यात त्या गुठळ्या निघून जातील, त्यामुळे गूळ आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त विरघळवून घ्यायचा आहे. ड्रायफ्रूट्स जे आहेत ते आपण पिठामध्ये घातलेले आहेत सर्व आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर गूळ बघा सगळा विरघळलेला आहे. हा सर्व गूळ आपण ह्यामध्ये काढून घेऊया. इथे गुळाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता, तुम्हाला किती गोड आवडतं त्यानुसार. तर थोडंसं कमी गूळ वापरला तरीसुद्धा चालू शकेल, मात्र लाडू हा गोडच असतो. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, मात्र ते चमच्यानेच मिक्स करा कारण गूळ गरम आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने व्यवस्थित ह्याला सुटं करून घ्यायचं आणि व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. आता ह्याचा आपण लाडू वळवून घ्यायचा आहे. तुम्हाला लहान मोठे कसे लाडू हवेत त्या हिशोबाने ह्याचे लाडू वळवून घ्यायचे.
एकदम सहजगत्या ह्याचा लाडू वळतो. तुम्ही पाहू शकता किती मस्त लाडू तयार झालेला आहे. आता इथे ह्याला तुम्हाला खसखस लावायची असेल तर मी 1 चमचा खसखस भाजून घेतलेली आहे आणि नंतर वरून ह्यावर ही अशी खसखस लावायची की लाडू दिसायलाही खूप छान दिसतो आणि खायलाही खूप चवदार होतो. तर आपला हा पहिला चुरमा लाडू तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर हा लाडू तयार झालेला आहे आणि याच पद्धतीने मी बाकीचे सगळे लाडू तयार करून घेते.
तर आता सुरुवातीला मी सर्व लाडू तयार करून घेणार आणि नंतर ह्यावर खसखस लावणार आहे. तर इथे बघा लाडू अगदी सहजगत्या वळतोय आणि झटपट हे लाडू तयार होतात. लाडू बिघडण्याचं काहीच टेन्शन नाही. तर इथे आपले हे सर्व लाडू तयार झालेले आहेत. घेतलेल्या साहित्यामध्ये 30 लाडू तयार होतात आणि तुम्हाला मी तोडून दाखवते हा लाडू. एकदम मऊसूत हा लाडू तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Bye bye.